नवीन वर्ष सुरू होतंय, म्हणजेच मराठी नवीन वर्ष सुरू होतंय, त्यानिमित्ताने आपण आज इथे व्हेज थाली बनवलेली आहे. गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त आपण छान असं पायनॅपलचं श्रीखंड बनवले, कांदा भजी बनवले, पुऱ्या, मसाला पनीर. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मराठी नूतन वर्ष सुरू होते, त्यानिमित्ताने माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त आज आपण व्हेज थाली बनवतोय. कोणतंही नियोजन न करता आणि कमीत कमी वेळात व्हेज पदार्थ म्हणजे पूर्ण थाली कशी तयार करायची आपण आज ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण वाटाण्याची भाजी बनवूया. इथे मी एक वाटीभर एवढे वाटाणे रात्री भिजत ठेवले होते आणि ते फुगून एवढे असे झालेले आहेत. टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय. कांदा सर्वप्रथम आपण कापून घेऊया आणि बारीक चिरून घ्यायचंय. आपण कोणतीही पूर्वतयारी नाही केली, पूर्वतयारी न करता झटपट स्वयंपाक कसा करता येईल आपण आज ते पाहणार आहोत. कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला वाटाण्याच्या भाजीची म्हणजेच वाटाण्याची आपल्याला आमटी बनवायची आहे. कांदा चिरून घेतला. आता कुकर ठेवलाय मी गॅसवर. कुकरमध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. 2-3 चमच एवढं तेल घालून घ्यायचंय. तेल छान परतलं की नंतर आपण त्यात मसाले घालून घेऊया. तोपर्यंत मी इकडे टोमॅटो कापून घेते. कांदा छान परतला गेलाय, हळद घालून घ्यायचे. हा माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, तो घालून घेते 2 चम्मच. टोमॅटो घालून घ्यायचा वरतून, छान परतून घ्यायचंय. लगेचच हे वाटाणे देखील घालून घ्यायचे.
गॅसचा फ्लेम या स्टेजला बारीक करून घ्यायचा आहे. ग्लासभर इथे पाणी घालून घ्यायचंय. याला उकळी येऊ द्यायची, नंतर आपल्याला झाकण लावायचंय. तोपर्यंत काय करायचंय, आपण वाटणाची तयारी करून घेऊया. वाटाण्याच्या आमटीसाठी आपल्याला इथे वाटण करून घ्यायचंय. मी अगदी 1/4 एवढा तुकडा घेतलाय, खोबऱ्याचा भाजून घेतलेला आहे. म्हणजे बारीक काप करून घ्यायचे आणि याचं वाटण करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. एक छोटा चमच जिरं घ्यायचंय आणि आता आपण याचं वाटण करून घ्यायचंय. आमटीला छान उकळी आले. आता काय करायचंय, हे वाटण आपण बनवलंय ना ते टाकून घ्यायचंय. कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि फक्त 4 शिट्यामध्ये इथे आपली आमटी बनणार आहे, म्हणजे तयार होणार आहे. 4 शिट्या झाले की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया चपाती आणि पुरीसाठी. वाटाणे आपण कुकरला लावले, तोपर्यंत आपण एकीकडे पीठ मळून घेऊया गव्हाचं चपातीसाठी. मीठ घेतलंय, पाणी घ्यायचंय. इथे अर्धा ग्लास पाणी घेते मी, कारण आपण इथे जिरा राईसही बनवणार आहोत. पीठ मळून घ्यायचंय. पीठ व्यवस्थित मी चाळून घेते. पीठ इथे आपलं खूप छान असं मळून झालं, अगदी सॉफ्ट डो बनवलाय. पीठ झाकून ठेवून देऊयात बाजूला. तोपर्यंत आपण पनीर मसाल्याची तयारी करायची आहे. वाटाण्याची आमटीची भाजी सुद्धा झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम मी बंद केलाय, कुकर बाजूला ठेवून दिलाय. हे पीठ आता झाकून ठेवून द्यायचंय. आपण पनीर मसाल्यासाठी काय काय लागणार आहे सुरुवातीला मी ते तुम्हाला सांगते. 2 कांदे लागणार आहे, एक टोमॅटो घ्यायचा आहे मोठ्या साईजचा, चिरून आणि ते परतून घ्यायचे. पुन्हा त्यात काही खडे मसाले घालून घ्यायचे, म्हणजेच काही ओले मसाले देखील घालायचे आहेत, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण. पनीर मसाल्यासाठी इथे आपण 2 मीडियम साईज एवढे कांदे घेतले आणि उभे चिरून घ्यायचे कांदे. कांदे चिरून झाले ना की लगेच पाण्यात घालून घ्यायचे. पाण्यात घातले की काय होतं, ही जी वरची साल असते ना पटकन निघत नाही, ती लवकर निघते. म्हणून कांदे आपण चिरून झाले की पाण्यात टाकायचे. कांदे आपण कापून पाण्यात घातले होते आणि लगेच दुसऱ्या सेकंदाला त्याची सालं अशी व्यवस्थित पटापटा निघली जातात, जास्त त्रास होत नाही काढताना. हे बघा, अशा प्रकारेच आपण सगळे कांदे चिरून घेऊयात. इथे दोन्ही कांदे मी चिरून घेतलेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई तापली की त्यात थोडं तेल घालून घ्यायचंय मसाले भाजण्यापुरती. लगेच ते कांदे घालून घेते. इथे आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलाय, तो देखील चिरून घ्यायचाय. देठाकडची बाजू काढायची.
इथे आपण 4 ते 5 लोकांसाठी असं जेवण बनवतोय, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 30 ते 35 मिनिटात सहज जेवण आपलं तयार होतं. आता हा जो चिरलेला टोमॅटो आहे तो देखील आपण इथे भाजायला टाकूया. हे मसाले ना आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. कांदा, टोमॅटो आणि काही मसाले टाकायचे असतात, खडे मसाले वगैरे. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे, अगदी मऊ पडला पाहिजे. गॅसचा फ्लेम ना मोठाच ठेवायचा आहे. लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. मी इथे 4 पाकळ्या घेतल्या, मोठ्या साईजच्या आहेत माझ्या पाकळ्या, बघू शकता. 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रकचा छोटा तुकडा घेतला होता, अद्रक बारीक चिरून घेतलाय. 1 चमच जिरं घेतलेला आहे. 5 ते 6 काळी मिरी घ्यायची आहे, 5 ते 6 लवंग घ्यायचे आहेत. आणि इथे मी काही काजू आणि मगजच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते घालून घेऊयात. आता हे मसाले छान परतून घेऊयात. इथे आपला कांदा टोमॅटोचा मसाला तयार झालेला आहे, म्हणजे छान असा मऊ पडलाय, घेतलाय आपण छान. आता काय करायचंय, फॅन खाली नेऊन ठेवायची कढई आणि थंड होऊन द्यायचंय. थंड झालं की आपल्याला मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मसाला थंड व्हायला ठेवला फॅन खाली, तोपर्यंत आपण इथे आता कांदा भजीची तयारी करूया. 4 मोठ्या साईजचे असे मी कांदे घेतलेले आहेत, हे आपल्याला उभे चिरून घ्यायचे. कांदा भजी करताना कांदे आधीच कापून घ्या आणि मिठामध्ये मुरवत ठेवा, म्हणजे ते सॉफ्ट होतात. पाण्यात भिजत ठेवलं ना की लगेच असं साल निघतं. आता काय करायचंय, कांदा भजीसाठी आपल्याला कांदे असे उभे चिरून घ्यायचे, अगदी पातळ चिरून घ्यायचे, लक्षात घ्या. अशा प्रकारे मी सगळे कांदे चिरून घेते. इथे मी 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या छान बारीक चिरून घ्यायच्या, आपल्याला कांदा भजीमध्ये घालायचे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही मिरच्या घाला किंवा नको असल्या तर नाही घातल्या तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण मिरचीने खूप छान अशी टेस्ट येते कांदा भजीला. आता हे मिरच्या कांद्यामध्ये टाकून घेऊया. कांदे छान असे मी बारीक चिरून घेतले, बघू शकता. तुम्हाला असे सुरीने बारीक चिरता येत नसतील ना, काहीच हरकत नाही. काय करायचंय, आपलं बटाट्याचे चिप्स पाडायचं जे साचा असतो ना, त्यानेच करून घ्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय.
कांदा भजीमध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे. थोडी हळद घालून घ्यायचे, हळदीची खूप छान अशी टेस्ट येते. आणि 1 चमचभर एवढं आपल्याला धनेपूड घालून घ्यायचे. तुमच्याकडे धनेपूड नसेल तर काय करायचं, अख्खे धने घ्यायचे, ते भाजून आणि क्रश करून घातले ना तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि झाकून देऊन ठेवून द्यायचंय. सर्वात शेवटी आपण कांदा भजी बनवणार आहोत. तोपर्यंत काय होईल, याला रेस्ट दिली ना की मिठामुळे कांद्याचं सगळं पाणी असं सुटेल आणि पीठ मळताना आपल्याला पाणी घ्यायची गरज पडणार नाही. कांदा भजी बनवताना शक्यतो पाण्याचा वापर करतच नाही, कारण मिठामुळे आपोआपच कांद्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये पीठ कालवलं जातं. लगेचच आपण पीठ नाही कालवणार आहोत, जेव्हा आपण भजी बनवू ना त्यावेळेस आपण हे पीठ कालवून घेणार आहोत. आता हे कांदे आपल्याला झाकून ठेवून द्यायचे आहेत बाजूला. आपण पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि इथे हा पनीर मसाल्यासाठी आपण मसाला जो तयार केला होता तो देखील थंड झालाय. आता तो आपण मिक्सरला लावून घ्यायचा आहे. मिक्सरला छान पेस्ट करायची याची. मसाला आपला वाटून झालाय. आता याच कढईत आपण भाजी बनवणार आहोत, ज्या कढईत आपण मसाला फ्राय केलाय. गॅसचा फ्लेम सुरू करायचा, तेल घालून घ्यायचंय. 2-3 चमच मी एवढं तेल घेतलेलं आहे. तेजपत्ता घालून घ्यायचे 2. लगेचच हा जो मसाला आपण मिक्सरला लावून घेतलाय तो घालून घ्यायचाय. मसाला छान आपल्याला परतून घ्यायचाय तेलामध्ये. मसाला मिनिटभर परतून झाल्यानंतर छोटे चम्मच असं हळद घालून घ्यायचंय. 1 चम्मच माझ्या घरात आगरी कोळी मसाला आहे, अजून अर्धा चम्मच घेते, म्हणजे 1.5 चम्मच भर एवढं घेतलंय. चिकन मसाला घ्यायचा 1 मोठा चम्मच, धनेपूड घ्यायची आहे 1 चम्मच. सुरुवातीला आपण जिरं पूड देखील घातलेली आहे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आणि मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घ्यायचे आहे. गरजेनुसार आपण यात थोडं म्हणजे किंचित थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, जेणेकरून हे मसाले खाली करपणार नाहीत. मसाला छान आता भाजत आलाय, बाजूला तेल सुटले बघू शकता. मसाला खाली चिटकायला लागलाय. काय करायचंय, थोडं पाणी घालून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यात जो थोडा मसाला उरला होता ना, मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घातलं, तेच पाणी मी आता इथे यूज केलंय.
गॅसचा फ्लेम बारीक करायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. पुन्हा एकदा मिक्स करायचंय. आता हा मसाला म्हणजेच ही ग्रेव्ही बाजूला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे. तोपर्यंत आपण एकीकडे पनीर चिरून घेऊया. पनीर स्वच्छ धुवून घेतलाय. पनीर कसं विनेगर असतं ना, त्यासाठी आधी धुवून घ्यायचा. पनीरचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईजने असे तुकडे करून घ्या. मी अशा मीडियम साईजमध्ये बारीक तुकडे केलेले आहेत. इथे आपल्या जवळजवळ अर्धा स्वयंपाक होत आलेला आहे. मसाल्याला खूप छान असं बाजूने तेल सुटत चाललंय, म्हणजे तरी येत चालली. पुन्हा एकदा मिक्स करायचंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात उरलेलं जे पाणी आहे ना, अगदी थोडं आहे, ते सुद्धा घालून घ्यायचंय. बस, आपण जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आपल्याला इथे लपेटा टाईप असं पनीर मसाला बनवायचा आहे. गॅसचा फ्लेम मी बारीकच ठेवलाय. आणि आता हे पनीर जे आपण कापून घेतले ना, ते घालून घ्यायचंय. म्हणजे पनीरला सगळे मसाले एकजीव होतील, पनीरला छान टेस्ट येईल. आता 2 मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवून द्यायचंय. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण खोलून पाहतोय. भाजीला छान अशी तरी आली, बघू शकता. पुन्हा एकदा मिक्स करायचे. पनीरला सगळा मसाला व्यवस्थित कोट झालाय. भाजी इथे ऑलमोस्ट आपली डन झालेली आहे पनीर मसाल्याची. आता शेवटची स्टेप आहे. इथे मी साय घेतली दुधावरची. तुमच्याकडे अमूल क्रीम असेल तर ती तुम्ही घ्या. हे आपला नाश्त्याचा जो चम्मच असतो पोहे खायचा, ते 2 चम्मच भर एवढी क्रीम घ्या. मी सायच घेतली. तुमच्याकडे अमूल क्रीम असेल तर ती यूज करा. तूप घेतलेलं आहे, 1 चम्मच भर घ्यायचंय. तूप आणि साईने अगदी रिच फ्लेवर येतो. कसुरी मेथी घ्यायची आहे, मी बारीक चिरूनच घेतलेली आहे, म्हणजे बारीक अशी कुस्करली हाताने. कोथिंबीर घालून घ्यायची वरतून. इथे आपली भाजी डन झालेली आहे. गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे साय घातल्यानंतर आणि भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. बघू शकता, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी ही भाजी बनते, म्हणजे त्या चवीची अशी ही भाजी बनते. आता काय करायचंय, आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे, भाजी रेडी आहे. झाकण देऊन ठेवून द्यायचंय.
कढई बाजूला ठेवून देऊयात. दोन भाज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण काय करायचंय, गुढीपाडवा आहे तर श्रीखंड झालंच पाहिजे. तर त्यानिमित्ताने आपण आज इथे पायनॅपल श्रीखंड बनवतोय. पायनॅपलचे काही चंक्स माझ्याकडे कापलेलेच होते आणि मी रात्री चक्का बनवून ठेवला होता. अर्धा लिटर दुधाचा घरातच बनवला होता. तर आता आपण काय करायचंय, पायनॅपलचे बारीक बारीक तुकडे केलेत ना, ते मिक्सरला लावून घ्यायचे. आणि हा जो चक्का आहे तो बाउलमध्ये काढून घेऊयात. अर्धा लिटर दुधाचं एवढं वाटीभर एवढं असं झालेलं आहे चक्का तयार. पायनॅपलचे तुकडे टाकून घेतलेत मिक्सरमध्ये आणि निम्मी वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. पायनॅपलची आपली इथे पेस्ट तयार झालेली आहे मस्त. आता आपण ही चक्क्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता या मिक्सरच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचंय. अर्थातच आपण पायनॅपल श्रीखंड बनवतोय, त्यासाठी चांगला असं फ्लेवर यावा म्हणून आपण इथे पायनॅपल इसेन्सचा वापर करणार आहोत. अगदी 2 ते 3 ड्रॉप घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचंय व्यवस्थित. तुम्हाला हवं तर तुम्ही यात कलरसाठी फूड कलरचा वापर करू शकता. मी नाही करत आहे, असाच ओरिजिनल कलर छान वाटतोय. लाईट येलो कलर आलाय, मस्त बदामी कलर आलाय. 5 मिनिटभर छान असं श्रीखंड आपल्याला घोटून घ्यायचंय, म्हणजे सगळं असं एकजीव होऊन जातं. आता इथे आपलं श्रीखंड रेडी आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात, म्हणजे ते जरा घट्ट अशा फॉर्ममध्ये येईल. आपला तसंही आपलं श्रीखंड असं काही पातळ वगैरे नाही झालंय, मस्त असं घट्ट झालंय, बघू शकता. हे बघा, आता आपण हे श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. श्रीखंड देखील आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे. इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता याचा आपण जिरा राईस बनवूयात. आणि राईस गॅसवर चढवला की लगेच आपण फुलके बनवायचे, म्हणजे चपातीच्या ऐवजी आपण फुलके बनवतोय आणि पुऱ्या बनवतोय. जिरा राईस साठी एकीकडे आपण भात ठेवून दिलाय. राईस छान असं शिजला की नंतर आपण त्याला जिऱ्याची फोडणी देऊयात. तोपर्यंत आपण इथे फुलक्याची तयारी करूयात, फुलके बनवून घेऊयात. मी ते ह्या गोळ्यातून छोट्या छोट्याशा गोळ्या तयार करते फुलके बनवण्यासाठी. आणि उरलेल्या पिठाचं आपण पुऱ्या बनवूया.
काढायचा आहे आणि जाळीवर भाजून घ्यायचा आहे छान. मस्त टम्म फुगला जातो, बघू शकता, सुंदर. अशा प्रकारेच मी सगळे फुलके बनवते, भाजून घेते असे. इकडे तव्यात दुसरं फुलकं टाकलंय मी, तो देखील छान भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर ना याला सर्व करताना तूप लावून घ्यायचंय. फुलके इथे आपले तयार झालेले आहेत. आता पुऱ्या तळण्यासाठी तेल तापत ठेवूया आणि याच तेलामध्ये आपण पापड आणि सांडग्या मिरच्या देखील तळून घेणार आहोत आणि कांदा भजी बनवणार आहोत याच तेलामध्ये. तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे भातासाठी जिरा राईसची फोडणी देऊयात. फोडणी तयार करूयात जिरा राईससाठी. भात सुद्धा आपला झालाय. तुम्हाला हवा तर या फोडणीला तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा यूज करू शकता. मी तेलाचा यूज करते कारण तुपाच्या फोडणीचा भात माझ्या मुलांना आवडत नाही, म्हणून मी तेलाचाच यूज करते. जिरं छान तडतडायला लागलं ना की लगेचच आपण भातावर फोडणी घालून घ्यायची. जिरं छान तडतडलंय तर भातावर फोडणी घालून घेऊया. आणि भात जरा थंड झाला ना की काय करायचं आपण कोथिंबीर पेरून घ्यायची वरतून. आता ही जिऱ्याची फोडणी भातावर छान मिक्स करून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम बारीक करून झाकण देऊन ठेवून द्यायचंय. पुऱ्या लाटून घेऊयात आपण आता. मी अशी मोठी चपाती करून आणि मग नंतर त्याचे काप करते. तुम्हाला ही पद्धत जरा कठीण वाटत असेल किंवा लेंदी वाटत असेल तर तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या तयार करा आणि मग त्याच्या पुऱ्या बनवा. पण मला ही पद्धत जरा सोपी वाटते की झटपट आपल्या इथे पुऱ्या तयार होतात. बघू शकता मी चपाती कशी मीडियम साईज लाटले, अगदी पातळ किंवा जाड नाही लाटले. आता एक झाकण घेतले मी, तुम्हाला हव्या त्या मापात तुम्ही कट करून घ्या. मी डब्याचं झाकण घेतले, त्याच्याने कट करून घेते आणि छान अशा पुऱ्या तयार करून घेते. पुऱ्या आपल्या तयार आहेत, आता तळूयात. तेल सुद्धा खूप छान असं तापलंय.
मी अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घेते. एक एक तेलात सोडून घेऊया पुरी. छान अशा टम्म फुगलेल्या अशा आपल्या इथे पुऱ्या तयार झाल्या. पलटी पलटी करायचं म्हणजे दोन्हीकडून व्यवस्थित शिजल्या जातात. पुऱ्या देखील आपल्या तळून झालेल्या आहेत. तेल गरमच आहे आणि गॅसचा फ्लेमही चालूच ठेवलाय, कारण लगेचच आपण भजी बनवतोय. आता मगाशी आपण कांदा भजीसाठी कांदा कापून घेतला होता ना, छान असं पाणी सुटलंय. मगाशीच आपण मीठ लावून ठेवलं होतं. आता यात पीठ मिक्स करूया, म्हणजे बेसन पीठ मिक्स करायचंय. छान एकजीव करून घेऊया. अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. एक वाटीभर एवढं बेसन लागलंय मला 4 कांद्यांसाठी. छान मिक्स करून घ्यायचंय पीठ आणि लगेच कढईत आपल्याला सोडायची आहेत भजी. छान खमंग आणि कुरकुरीत अशी होतात भजी, अगदी गाडीवर किंवा हॉटेलमध्ये मिळतात ना सेम तशी. थोडे थोडे करून असे सोडून द्यायचे. याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे हा, गरजेनुसार जरा मीडियम करूया. भजी काढून घेऊया. भजी झालेली आहे मस्त, अगदी हॉटेलमध्ये मिळतात सेम तशीच दिसतात आणि सेम तशीच चवीला लागतात. भजी, कांदा भजी सुद्धा आपली तळून झालेली आहेत. आता आपण त्याच तेलात पापड आणि सांडगी मिरची फ्राय करून घ्यायची आहे. पापडच्या व्हिडिओचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल, अजून कोणी पाहिलं नसेल तर प्लीज पहा. आणि सांडगी मिरचीचा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे, तो देखील पहा आणि त्याची लिंक सुद्धा नंतर टाकली जाईल. ही इथे आपण मसाला सांडगी मिरची बनवले. पहिल्यांदा आपण मिरच्या घालून घेऊया. जसं तेलात ना ते फ्राय करायचे असतात, लगेचच काढायचे, ते लगेच होतात. हे बघा लगेच सोनेरी कलर येतो त्याला. त्याचा जो मसाला घातलाय ना तो सुद्धा बाहेर येत नाहीये. खूप सुंदर असे आपले मिरच्या झाल्यात. त्याच तेलात आपण पापड देखील तळून घेतोय. पापड देखील बघू शकता किती पांढरे शुभ्र आणि नितळ असे झालेले आहेत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचंय. तर आज आपली गुढीपाडवा स्पेशल अशी थाली तयार झालेली आहे आणि या थालीमध्ये सगळे पदार्थ बनवण्यासाठी मला बरोबर 45 मिनिटं लागलेली आहेत. आणि माझा 4 चुल्यांचा गॅस आहे त्यामुळे लवकर झालं. ठीक आहे, तर इथे आपण आता प्लेटिंग केलेली आहे, बघू शकता काय काय बनवलं आपण. सर्वात प्रथम तर आपण वाटाण्याची आमटी बनवली, नंतर पनीर मसाला बनवला, जिरा राईस बनवला, श्रीखंड बनवलाय. श्रीखंड आपण पायनॅपलचं बनवलंय. वरतून थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेऊया, किती सुंदर दिसते टुटी फ्रुटी टाकल्यानंतर. पुरे ठेवून घेऊया.
फुलका बनवलाय आपण, एक फुलका टाकून घेऊया. पापड बनवलेत. पापडचा आणि सांडगी मिरचीचा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, प्लीज जाऊन चेक करा. आणि आजचं हे जेवण तुम्हाला कसं वाटलं ते प्लीज कमेंट करून सांगा. आणि थोडं लोणचं घ्यायचंय तोंडी लावायला. ह्या लोणच्याची सुद्धा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, प्लीज चेक करा कोणी पाहिलं नसेल तर. कांदा भजी राहिली, कांदा भजी टाकून घेऊया. पापडाच्या कडेला इथे कांदा भजी ठेवून घेऊया. इथे आपली परफेक्ट अशी थाली तयार झालेली आहे. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. माझी आजची ही गुढीपाडवा स्पेशल थाली जर तुम्हाला आवडली असेल, म्हणजे यातले प्रत्येक पदार्थ जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. माझी आजची ही गुढीपाडवा स्पेशल रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.